ठाणे महानगरपालिकेमध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार, शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या या सगळ्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने आगामी सोमवारी संयुक्त मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत माजी खासदार श्री राजन विचारे आणि मनसे नेते श्री अविनाश जाधव यांनी दिली. येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही, या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये देखील अनेक मोर्चे आणि आंदोलनं केले जातील असा इशारा यावेळेस खासदार राजन विचारे आणि अविनाश जाधव यांनी दिला. ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आहे. निधी आणला जातो आहे, मात्र तो निधी केवळ कागदावर खर्च केला जातो आहे. प्रचंड मोठ्या भ्रष्टाचाराने अक्षरशः महापालिका भरभटलेली आहे. हे सगळं नागरिकांसमोर लेखाजोखा मांडला जाईल असं यावेळी श्री राजन विचारे आणि अविनाश जाधव यांनी सांगितलं. जास्तीत जास्त ठाणेकरांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळेस केलं. ठाणे शहरातील गडकरी रंगायतन ते महानगरपालिका असा या मोर्चाचा रस्ता असणार आहे.
कारण हा पैसा जो आहे तो ठाणेकरांचा आहे, तो यांचे मजा मारण्यासाठी ठाणेकर टॅक्स देत नाहीत. आणि जर टॅक्स देतो तर आम्हाला पाण्याचं धरण का नाही आलं? आमच्या मागणं आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेचे पाण्याचं धरण आहे, पण आम्ही ठाणे ठाणे महानगरपालिका पाणी विकत घेते. घोडबंदरला तर अशी परिस्थिती आहे की अधिकारीच पाणी विकतायत, मग टँकर माफियांना भेटून अधिकारीच पाणी विकतायत. ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये घोडबंदरची लोकं रस्त्यावर उतरली, ठाण्यातली लोकं रस्त्यावर उतरायला लागली, पण यांना काही फरक पडत नाही. चार चार जी आर निघाले. शेवटचा जो जी आर निघाला त्यात रात्री बारा ते सकाळी पाच आणि सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या दरम्यानच हेवी ट्रक निघेल. परवा मी उपायुक्तांशी बोललो ट्रॅफिकच्या, ते म्हणाले नाही पुन्हा जी आर बदलला आणि दहा वाजल्यापासून आता हेवी ट्रक ठाण्यात येऊ शकतात. सो यांचा कोणाशी एकमेकांशी कुठल्याही प्रकारचा तालमेल नाही. फक्त दहशत करणं, दहशतीच्या जीवावर सगळं खपवून घेणं, याच्या पुढे ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि या सगळ्याच्याच विरोधात येत्या सोमवारी तेरा तारखेला संध्याकाळी चार वाजता गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका असा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या पक्षाचा एक मोठा मोर्चा होईल. आणि हा पहिला मोर्चा नसेल तर असे अनेक मोर्चे भविष्यात आमच्याकडनं निघतील. याच्या पुढचे सर्व आंदोलनं ही आम्ही एकत्र करू आणि ठाणेकरांना जागृत करण्याचं काम आम्ही करू. पुढची निवडणूक ही पैशावर होणार नाही, पुढची निवडणूक ही कामावर होईल, आम्ही मांडलेल्या भ्रष्टाचारांच्या मुद्द्यावर होईल आणि आम्हाला माहिती आहे की ठाणेकर पूर्ण ताकदीने आमच्यासोबत उभे राहतील. धन्यवाद.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.